Smile, smile please. बारीक होते की चांगलं? हां, होय. मशीन काय आंदोलनामध्ये मिळले, कशी घेतली? एकच घेतली का आंदोलनामध्ये घेतली? सांगायचं नाही का ते? कशी मशीन किती एकच आणली काय? आंदोलनमध्ये मिळेल नाही का? ओके, मग तुम्ही भाजप सरकारचा आभार मानला पाहिजे का नाही? चांगलं कटिंग होतं. मशीन एक नंबर आहे. तिचं ते अंतर जे आहे ना मशीनचं, ते कटिंगचं ब्लेड ह्याच्यामध्ये अंतर एवढं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ही जी आहे ना पत्रा, हा पत्रा प्रत्येक मशीन असलाच पाहिजे. ही जाळीवरची काय काय लोक काय करतात, ते काढून टाकते, मग कटिंग करतात. ते अनशेप आहे आणि हे असं अंतर आहे, ह्याच्यापेक्षा अजून जास्त पाहिजे, पण हे बरं आहे एवढं बरं. त्याच्यामध्ये हात वगैरे सापडत नाही. डिस्टन्स असला पाहिजे त्यामध्ये. शेप आहे मशीन आहे. गोकुळ, साई गोकुळची कंपनी आहे. ब्लेडची सेटिंग करता येते ना आपल्याला, कमी जास्त बारीक. किती काय आहे तुमच्याकडं?
काय म्हशी म्हशी जरा काय याच्या?
म्हशी आहेत का? 5 दिवसाचा आहे वासरू, त्या गाईला झालेलं आहे.